श्री स्वामी समर्थ सर्वांना. जेव्हा तुम्ही देवपूजा करायला सुरुवात कराल, दिवा लावला की तुम्ही जेव्हा प्रार्थना करता तेव्हा ह्या पाच देवींचा तुम्हाला नाव घेऊन मी जी प्रार्थना तुम्हाला सांगते आहे ती नक्की करा. ही सेवा फक्त विवाहित महिलांसाठीच आहे, जी माझ्या आईने मला करायला सांगितली. आज मी तुमच्याशी ही सेवा, उच्च कोटीची सेवा तुमच्यासोबत शेअर करत आहे. सेवा अशी आहे: आई अहिल्यादेवी माता, आई तारामती देवी माता, आई द्रौपदी माता, आई सीता माता, आई मंदोदरी माता. माझं कुंकू सूर्याचंद्राप्रमाणे चमकू दे, हीच तुम्हा सर्वांच्या चरणी प्रार्थना. ही सेवा नक्की करा आणि याचा अनुभवही नक्की घ्या. धन्यवाद.